छोटी छोटी कामं करतो, पण उद्देश त्याचा मोठा असतो. पैसे आमचे स्वतःचे असतात, म्हणजे आम्ही स्वखर्चाने आणि मोठा उद्देश ठेवून ही कार्यक्रम करत असतो. ठरलेला आमचा उपक्रम होता, पण तो यशस्वी होत आहे याचा मला आनंद आहे. झाडे जगवणे, झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना माझी बहीण चारुशीला राठोड हिची आहे. चारुशीला राठोड आणि आमचे विकास राठोड यांनी मागच्या वर्षी पण 100 झाडं त्यांचं गाव परशुराम नगर किंवा आधी आपण त्याला दडपिंपरी म्हणायचो तिथे सुरू केलेलं आहे. तर आमच्या घरातली ही सगळी मंडळी आहे ती छोटे मोठे कुठेतरी आपण समाजाचे देणे लागतो आहे. आपण शिकलो आहे, आपण कमवतो आहे, आपण सुशिक्षित आहोत, आपण विचार करू शकतो, तर आपणही दुसऱ्यांना देणं लागतो. ही भावना जर असेल, सगळ्यांमध्ये असेल, तर मला असं वाटतं की तिथे काही म्हणजे अडचण येत नाही. आजूबाजूचं वातावरण चांगलं राहतं. पॉझिटिव्ह एनर्जी आपण ज्याला म्हणतो ती हीच, की आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करतो. जसं मी वसंतराव नाईकांना वाचायला लागले, जेव्हा मला PhDचा विषय दिला की वसंतराव नाईकांवरील भाषणं, तसं मी पुस्तक वाचायला लागले. जसं वाचायला लागले त्यांचे पुस्तकं ते तर मग मी प्रेमातच पडले. म्हणजे की हा माणूस कसा आहे, म्हणजे ह्या माणसाने काय काय नाही केलं आहे. म्हणजे मी वाचायला लागले, वाचत गेले, आवड निर्माण झाली आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी मला मिळायला लागली की खरंच आपण यांच्यासारखे होऊ शकतो का, नाही जरी झालो तरी आपण काय करू शकतो. तर जर तुम्ही चांगलं वाचाल तसे तुमचे विचार होत असतात आणि तुम्ही वाचाल तर वाचाल हे नक्कीच सत्य आहे. त्यामुळेच प्रत्येकाने वाईट मार्गावर जाण्यापेक्षा जर वाचनाकडे वळले तर थोडेफार 2-4 तरी त्यांच्यात चांगले गुण निर्माण होतील.
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची 45वी स्मृती दिनानिमित्त वृक्षारोपण तसेच रक्तदान शिबिर याचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाची 1963 साली शपथ घेतली. त्यावेळेस महाराष्ट्र हा अन्नधान्याच्या बाबतीत परावलंबी होता, दुसरीकडे अन्न आपण मागवत होतो. मात्र ज्यावेळेस त्यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला 1975 साली, त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रात अन्नधान्याबाबत भरभराट होती. त्यांच्या ह्या काळात कुठल्याही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असे निदर्शनास नाही, कारण त्यांचे शेतीवरचे प्रेम आणि शेतीबद्दलचा जिव्हाळा हेच त्याचे कारण आहे. म्हणूनच ते हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून आपण मानतो आणि त्यांची स्मृतिदिन सर्वांच्या स्मरणात राहावी, पर्यावरणाचे जतन व्हावे या निमित्तानेच आपण आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवित आहोत. पर्यावरण समृद्धीच्या नावाखाली किंवा प्रगतीच्या नावाखाली सध्या पर्यावरणाचा ऱ्हास होतो तो कुठेतरी थांबावा, आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतांनी ते काम करावे म्हणून ही आमची ही एक चळवळ आहे. माझे बाबा बाबूसिंग राठोड माजी आमदार यांच्या नावे आम्ही ट्रस्ट चालवतो. त्या ट्रस्टमार्फत हा कार्यक्रम आज राबवण्यात आला. तसेच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. माझा भाऊ डॉक्टर मोहन राठोड त्याने रक्तदान देऊन त्याची सुरुवात केली आणि आत्तापर्यंत 15 ते 20 लोकांनी रक्तदान केलेले आहे. तर हे स्तुत्य उपक्रम जे सर्वांसाठी गरजेचे आहे, सर्वांना निगडीचे आहे, हे उपक्रम आमचे ट्रस्ट चालवित असते. तर एवढेच मी आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलू इच्छिते. आणि आजच्या या कार्यक्रमाला माजी न्यायाधीश संगीतराव पाटील हे आम्हाला लाभले, त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते. त्याचप्रमाणे आमचे सगळे कार्यकर्ते आणि आमचे मित्र विजय पवार, आमचे बंधू विकास राठोड आणि कार्यकर्ते भीमराव असेल किंवा वाडीलाल असेल किंवा ज्यांचा आशीर्वाद आहे तशी माझी आई, माझी बहीण ॲडव्होकेट चारुशिला राठोड आणि हे सर्व मंडळी आज इथे जमले, त्यांचे पण मी आभार मानू इच्छिते.